Audio Jungle. Audio Jungle.
बार्शी तालुक्यातील गौडगांवमध्ये दिनांक एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस वार शुक्रवार या दिवशी R T O Jaydeep Tanaji Jhambare यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मनोज काकडे, रमाकांत चव्हाण, किरण चकोर, सुनील चकोर, प्रकाश कुलकर्णी, सतीश यादव, पंढरीनाथ चकोर, आदेश यादव, किशोर काकडे, सतीश काकडे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी राहुल गुरव, D R news.
माझं नाव झांबरे जयदीप तानाजी, मोटर वाहन निरीक्षक, प्रादेशिक परिवहन कार्यालय वडाळा.
हं. हं.
एम पी सी अंतर्गत घेण्यात आलेल्या सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक दोन हजार सतरा या परीक्षेमध्ये माझं सिलेक्शन झालं. त्यानंतर सहाय्यक प्रादेशिक अधिकारी, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक म्हणून प्रादेशिक परिवहन कार्यालय लातूर तसेच प्रादेशिक परिवहन कार्यालय वसई येथे मी कामकाज केलं.
अ, लातूर आणि वसईमध्ये तुम्ही काम करत असताना अ, कुठलं पद होतं आणि काय म्हणून पदभार स्वीकारला होतं?
या दोन्ही कार्यालयामध्ये माझं सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक, that is assistant motor vehicle of inspector हे पद होतं.
हां. अ, किती वर्ष तिथं सर्व्हिस झाली आपली?
प्रादेशिक परिवहन कार्यालय ते चार वर्ष स सेवा दिली.
हां.
वसई कार्यालयामध्ये दोन वर्ष सर्व्हिस केली.
बरं. आता सध्या टोटल तुमची किती सर्व्हिस झाली, म्हणजे किती वर्ष झाली?
माझी जॉईनिंग दोन हजार एकोणावीसची आहे.
हं.
आता सर्व्हिस जॉईन होऊन सहा वर्षाचा कालावधी झालेला आहे.
हं. सहा वर्षाच्या कालावधी झाला M P मग त्यानंतर पुढं?
M P S C एक्झाम दिल्यानंतर आमचे डिपार्टमेंटल एक्झाम होते.
हां.
प्रमोशनसाठी डिपार्टमेंटल एक्झाम असते.
हां.
ज्यांचा कालावधी पाच वर्ष झालेला आहे, पाच वर्ष डिपार्टमेंटला झालेले आहेत आणि जे सर्व क्रायटेरिया फुलफिल करतात.
बरोबर. त्यांचा नियमच आहे का पाच वर्ष कमीत कमी व्हायला पाहिजे?
हो, पाच वर्षाचा मिनिमम क्रायटेरिया आहे.
बरोबर.
पाच वर्षाची सर्व्हिस झाली पाहिजे, डिपार्टमेंटल एक्झाम क्लिअर पाहिजे,
हां. हां.
टोटल तुमच्या जी प्रशिक्षण कालावधी असेल तो पूर्णपणे पार पडला पाहिजे, त्यानंतरच तुमची प्रमोशनसाठी तुमचा विचार केला जातो.
हां. बरं बरं बरं. मग आता सध्या अ, काय म्हणून तुम्हाला म्हणजे मिळालेलं आहे प्रमोशन?
आता परिवहन विभागाने जवळपास तीनशे एकतीस लोकांची मोटर वाहन निरीक्षक म्हणून नियुक्ती केलेली आहे.
तीनशे?
एकतीस लोकांची.
बरं बरं. हां.
त्यामध्ये मोटर वाहन निरीक्षक म्हणून मला प्रथम पोस्टिंग प्रादेशिक परिवहन कार्यालय वडाळा येथे मिळालेली आहे.
हं, हं. म्हणजे आता तुमचं नवीन जॉईनिंग असणार.
हां, मुंबई पूर्वला नवीन जॉईनिंग.
जॉईनिंग कधीपासून दिलं गेलं तुम्हाला, तर अजून काय तारखा नाहीत आल्या?
जॉईनिंग पंचवीस ऑगस्टला माझं जॉईनिंग झालेलं आहे.
हां.
बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला नियुक्त्या मिळाल्या.
हं.
त्यानंतर रात्री उशिरा आम्हाला रिलीव्ह करण्यात आलं.
बरं.
आम्ही सोमवारी सर्वजण ज्या त्या ऑफिसला नियुक्त झालो आम्ही.
बरं बरं बरं. अ, पाच वर्ष तिकडं सर्व्हिस केलेली, बरोबर? आणि चा हां चार वर्ष तिकडं सर्व्हिस केलेली आणि आता सध्या तुम्हाला एक नवीन पदभार मिळते, काय वाटतं नेमकं?
चार वर्ष लातूर लातूर हां.
नक्कीच आता जबाब जबाबदारी वाढलेली आहे.
बरोबर.
ॲसिस्टंट मोटर व्हेकल इन्स्पेक्टर म्हणून करताना आपण वरिष्ठांच्या हाताखाली कामकाज करत असतो, तो शिकवण करीत असतो.
आता आता तुमच्या अंडर काम करणार लोक.
हां, आता आमच्या अंडर काम करणार, एक त्यामुळे एक निश्चित जबाबदारी पडलेली आहे.
बरोबर. आणि ती स्वीकारणं काम पण आहे आपलं.
हां, रजिस्टरिंग ऑथॉरिटी, टॅक्सेशन ऑथॉरिटी, आता सर्व जबाबदारी आम्हालाच पार पाडावी लागणार आहे.
हं. हं. आता सध्या जॉईनिंग दिलं आहे का? अजून दिलेलं नाही?
हां, जॉईनिंग दिलेलं आहे.
कधीपासून जॉईनिंग असणार आहे?
पंचवीस ऑगस्टपासून जॉईनिंग, पंचवीस ऑगस्टला जॉईनिंग झाली आमची.
आर टी ओ विभागात तरी तुम्ही काम केलेलं आहे आणि आता तुमच्याकडे अ, नवीन पद पण तुम्हाला मिळालं आहे, नवीन ठिकाण तुम्हाला दिलेलं आहे.
हो.
आर टी ओ म्हणलं की पुढचा वाहन चालक असेल किंवा येणारा जाणारा, त्याची एक भीती असते नेमकं. एक वाहन चालकाला असू द्या किंवा इतर अ, जे काय ड्रायव्हिंग करतात त्यांच्याबद्दल एक संदेश काय द्याल तुम्ही?
आता तसं तर आर टी ओला घाबरायची काही गरज नाही आहे, कारण आपली कागदपत्र योग्य असली आणि आता सोशल मीडियाचा जमाना आहे, त्यामुळं लोक आता सगळे साक्षर झालेले आहेत.
हं. हं. बरोबर.
त्यामुळे त्यांना प्रत्येकाला जवळपास माहिती आहे आपल्या आपण रस्त्यावरती गाडी चालवत असताना कुठले डॉक्युमेंट बाळगले पाहिजे, काय चुकीचं आहे, काय बरोबर आहे.
हं. हं. हं.
त्यामुळे आर टी ओला घाबरून जायची काही गरज नाही आहे. आपण नियमात असेल तर आर टी ओला काही घाबरायची गरज नाही आहे.
हं. आर टी ओ विभागात तुम्ही चार पाच वर्ष झालं काम करताय, बरोबर का? त्यामध्ये आ, जे तुमच्यासमोर आलेले अनुभव, एखादा अनुभव सांगा की.
अनुभव काही ठिकाणी चांगले अनुभव असतात, काही वाईट अनुभव असतात.
हं.
आपण रस्त्यावर काम करत असताना आम्हाला टार्गेट दिलेलं असतं वरतून शासनाने.
बरोबर. हं.
मग शासनाचे दंड तसं पाहायला गेलं तर पुढे परत ते चूक करू नये म्हणून शासनाचे दंड थोडेफार जास्ती असल्यामुळं थोडंफार किरकिर होऊ शकते.
बरोबर.
त्यामुळं
हां. काय त्रास, टेन्शन त्यामध्ये?
त्रास होतो थोडंफार, पण ते आता नित्याचाच भाग आहे तो, त्याला हँडल करूनच पुढे जावं लागतं.
हं. हं. अ, तुमचं नाव परत एकदा सांगा.
जयदीप तानाजी झांबरे,
अ, जयदीप तानाजी झांबरे यांचं आर टी ओ म्हणून सिलेक्शन झालेलं आहे. अ, कुठल्या ठिकाणी तुमचं आता सिलेक्शन झालेलं आहे?
मुंबई पूर्व.
मुंबई पूर्व झालेलं आहे का? अ, त्याबद्दल अ, आता तुम्ही नवीन जॉईनिंग होणार, बरोबर आहे? त्याबरोबर तुमच्या गावामध्ये असतील म्हणा किंवा इतर ठिकाणी म्हणा, तुमचा सत्कार केला असेलच की?
हां, नातेवाईकांनी मित्रमंडळीमध्ये सत्कार झाला.
हं. हं.
बार्शी तालुक्यातील गौडगाव येथे आज माझा आवर्जून सत्कार करण्यात आला. सत्कार करतेवेळी माझे सासरे सुनील चकोर, माझे मेहुणे किरण चकोर, तसेच गावातील वरिष्ठ मंडळी मनोज काकडे, रमाकांत चव्हाण आदी मंडळी उपस्थित होती.
आपल्या भागातील बातम्यासाठी संपर्क राहुल गुरव, शहाण्णव एकोणनव्वद बत्तीस पंचवीस शून्य तीन. चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी.